प्रश्न कितीही गहन असो उत्तर देते विज्ञान. प्रश्न कितीही गहन असो उत्तर देते विज्ञान. तर्काच्या सुगंधाचे अत्तर देते विज्ञान. तर्काच्या सुगंधाचे अत्तर देते विज्ञान. अंधश्रद्धेपलीकडचे पाहू शकते विज्ञान. तुमच्या माझ्या श्रद्धेसोबत राहू शकते विज्ञान. तुमच्या माझ्या श्रद्धेसोबत राहू शकते विज्ञान. शून्याचा शोध लावणारे आर्यभट्ट, संगणकाची निर्मिती करणारे डॉक्टर विजय भटकर, नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman, भारतीय क्षेपणास्त्राचे जनक डॉक्टर APJ Abdul Kalam, अंतराळवीर कल्पना चावला, सुनीता विल्यम, राकेश शर्मा या सर्वांना वंदन करून मी Mahesh Birajdar, Brilliant Public School कराडचा विद्यार्थी आपल्यासमोर विषय मांडतो दैनंदिन जीवनातील विज्ञान. ईश्वर हा सृष्टीचा निर्माता आहे. त्याची शक्ती अमर्याद आहे. सृष्टीच्या निर्मितीबरोबर त्याचे संहार आणि पालन पोषण देखील तोच करतो. आज विज्ञान ब्रह्मा, विष्णू आणि महेशाला देखील आव्हान देत आहे. कृत्रिम गर्भधारणेतून टेस्ट ट्यूब बेबी उत्पन्न करून त्याने ब्रह्माला देखील ललकारले आहे. तर मोठमोठे उद्योगधंदे उभारून लाखो लोकांना रोजगार पुरवून त्याने विष्णूला देखील आव्हान दिले आहे. तर सर्वनाशासाठी अणुबॉम्बची निर्मिती करून त्याने शिवाला देखील चकित केले आहे. असे म्हणतात की विज्ञान हा मानवाला मिळालेला एक प्रभावी डोळा आहे आणि तो हा जो वापरणार नाही तो खरोखरच आंधळा आहे. खरे पाहता मनुष्य हा सर्व प्राण्यांमध्ये दुबळा आहे. त्याच्याजवळ हिंस्त्र प्राण्यांसारखे दात व नखे नाही. त्याला पक्ष्यांसारखे उडता येत नाही. त्याच्याजवळ वाघासारखे नखेही नाही, पण त्याच्या बुद्धीच्या बळावर आणि विज्ञानाच्या किमयेने हा मनुष्य सर्व प्राण्यांमध्ये सर्वश्रेष्ठ ठरला आहे. विज्ञानाने माणसाला चाकाचे रहस्य सांगितले आणि माणसाची गती वाढली. विजेचा शोध लागल्यावर माणूस बैलगाडीतून प्रवास करणारा आता तो विमान आणि आगगाडीतून प्रवास करू लागला आहे. रॉकेटच्या साहाय्याने तो अंतराळात जाऊन पोहोचला आहे. स्वतःजवळ उडण्याचे सामर्थ्य विज्ञानाच्या मदतीने ते शक्य झाले आहे. मानवाच्या दैनंदिन जीवनातील प्रत्येक क्षेत्रात विज्ञानाने प्रवास केला आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण विज्ञानाचा वापर करत आहोत. विज्ञानाच्या मदतीने आपण आपले जीवन देखील वाढवले आहे. विज्ञानाच्या मदतीने वैद्यकीय क्षेत्रात अनेक प्रयोग करून आपण दीर्घायुषी झालो आहोत. तर कोरोना आणि HMPV सारख्या व्हायरसांवर मात करू शकतो. पूर्वी स्त्रियांना कपडे धुण्यासाठी बाहेर जावं लागायचं, पण आज घरात वॉशिंग मशीन आल्यामुळे स्त्रियांना कपडे धुण्यासाठी बाहेर जावं लागत नाही आणि चालण्याचे कष्ट देखील वाचतात.
अहो, पूर्वी जेवणात एखादा मसाला बारीक करत असेल तर खलबत्त्याचा वापर केला जायचा, पण आज घरात मिक्सर आल्यामुळे आपले कष्ट आणि आपला वेळही वाचू शकतो. तर चार माणसांचं काम करणारा रोबोट देखील तयार करणं हा विज्ञानामुळे शक्य झालं आहे. पूर्वी हजार मैलांचा प्रवास पायी किंवा बैलगाडी किंवा घोडागाडीतून केला जायचा, पण आज आपण विमान, आगगाडी आणि काही असेल तर मेट्रोपर्यंत वाहनांतून प्रवास सुखकर करू शकतो. टाटा आणि संगणक आणि इंटरनेटची दुनिया, याच्या जगातील विज्ञानाची दुनिया तर अगाध आहे. साता समुद्र पार गेलेल्या नात्यांची गाव भेट घेणं जेव्हा शक्य होतं ना, तेव्हा डोळा भेट घडवून आणणे हे फक्त आणि फक्त विज्ञानामुळे शक्य होते. आज इंटरनेटने आपल्यासमोर ज्ञानाचा धबधबा खुला केला आहे. जणू काही जगालाच आपल्या जवळ केले आहे. पूर्वी शेतकऱ्याला शेतात राब राब राबायचं पण राबावं लागायचं, पण आजच्या दैनंदिन जीवनात फवारणी करणारे ड्रोन सारखे यंत्र, ट्रॅक्टर आणि ठिबक सिंचनमुळे शेती करणे ही खूप सोपे झाले आहे. विज्ञानाने औद्योगिक क्षेत्रात देखील प्रवास केला आहे आणि मोठी क्रांती घडवली आहे. विज्ञानाने कला आणि राजकारणामध्ये देखील प्रवेश करून मोठी क्रांती घडवली आहे. पण आज या विज्ञानाचा काही ठिकाणी दुरुपयोग होताना दिसत आहे. ह्याचेच काही उदाहरण म्हणजे एक स्त्री वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुण्यासाठी कपडे घालत असते आणि तिच्या काखेत बाळ असतं आणि तिच्या हातात एका बाजूला फोन येतो आणि फोनवर बोलत बोलत वॉशिंग मशीनमध्ये कपडे घालताना त्या वॉशिंग मशीनमध्ये ती बाळ कधी घालते हे तिचे तिलाही कळत नाही. ती फोनमध्ये बोलण्यात इतकी गुंतते, नंतर फोन कट झाल्यावर तिला कळतं की वॉशिंग मशीन खूप लाल झालेलं आहे आणि तिच्या लक्षात येतं की मी कपडे घालताना त्या वॉशिंग मशीनमध्ये बाळ घातलेला आहे आणि ते बटन चालू केलं आहे. मग त्याचा दोष ती स्वतःला देत बसते. लग्नाच्या वरातीमध्ये साऊंड सिस्टीममुळे एका वृद्ध माणसाचा मृत्यू होऊ शकतो, तर एका प्रियकराने.